एकशे ऐंशी रुपयाचे, दोन्हीचे एकच रेट आहे, दीडशे रुपये. आपल्याकडे एकच रेट आहे त्याचे.
ओके, एक कप्पा येतो आणि याला खाली ड्रॉवर पण येतात.
हां, दोन
संक संक्रांतीच्या साठी एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे. बॅग आहेत बघा जी लेडीज. शॉपचं लोकेशन बघूया. मी बोटाने खुणवते, तिथून आहे बघा गणपती मंदिर. कासट पासून आपण अगदी सरळ आल्यावर गणपती मंदिर आहे आणि तिथून आपण वळायचं आहे गाला ट्रेंडिंग कंपनीच्या अगदी समोर हे आहे तारा आर्केड. तारा आर्केडमध्ये आल्यावर कुठंही वळायचं नाही, एकदम सरळ जायचं आहे आणि समोर आहे बघा गुंजन व्हरायटी.
तीन वाला बताओ.
नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठेमध्ये आहोत आणि गुंजन व्हरायटीला भेट दिलेली आहे.
और ये तो इतना एडवर्टाइजमेंट चल रहा है.
मैत्रिणींना घर सजवायचं म्हटलं की वेगवेगळे ऑर्गनायझर हे लागतातच आणि या ऑर्गनायझरसाठी आज व्हिडिओ घेऊन आले, कारण इथे
हाँ, तो वीडियो में गोल्डन बोली उसने.
हाँ, इसमें ब्लैक कोई है क्या?
स्वस्त आणि मस्त रेटमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ऑर्गनायझर मिळणार आहेत, ते पण फोल्डिंग वाले.
मैडम गोल्डन दिख रहा है ना आपको?
लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, आज आपण काय स्टार्ट केलेलं आहे?
हे साडी कवर आहे मॅम, रेग्युलर यूजसाठी.
ओके,
हां, हे कापडी आहे, डबल कापड आहे.
हां
हां, हे तुम्हाला सिंगल पीस पन्नासमध्ये आहे आणि बारा पीस आणि त्याच्यात क्वांटिटी हवं तरी हे पाचशे चाळीस रुपये डझन येणार.
हां ओके,
हां, फक्त क्वांटिटी घेतलं तरी पाचशे चाळीस येणार, बाकी पन्नास रुपये येणार. ह्याच्यात मोठी साईज आहे, हे बघा, त्याच्यात मिनिमम दहा बारा साडी बसेल अशी साईज आहे.
अच्छा, ओके
हां, हे सिंगल पीस ऐंशी रुपये आहे आणि बारा पीस पाहिजे तरी आठशे चाळीस रुपये डझन आहे. हा पण डबल कापड आहे आणि हा एकदम स्टँडर्ड क्वालिटी आहे, मोठा आहे, फोम वगैरे लावलाय, मेटी कापड आहे. हे सिंगल पीस एकशे वीस असतं आणि तुम्हाला बारा पीस तरी यावं तरी बाराशे रुपये डझन येणार. बाकी सिंगल पीसचे एकशे वीसच आहे, सहा पीस घेतले तरी बाराशे रुपये डझन ते हिशोबून येणार. बाकी असे ते रेट्स सिंगलाचे असेल तरी ते सिंगल भेटेल. आणि प्रिंट वगैरे बघा, हे प्रिंटचे असतं ते सिंगल पीस दीडशे रुपयाचं आहे. हे बघा, ह्याच्यात बारा घेतलं तरी अठराशे रुपये डझन आहे आणि सिंगल घेतलं तरी दीडशे रुपयाचे. ह्याच्यात मिनिमम दहा बारा प्रिंट असतं. हे बघा, वारली प्रिंटचं थोडं कापड लेदरसारखं असतं आणि कलर असतं. ह्याच्यामध्ये मिनिमम दहा बारा कलर आहे, क्वालिटी असतं. हे बघा, त्याच्या आतमध्ये हां एकदम बेस्ट आहे, फोम वगैरे जाड क्वालिटीचे त्याच्या आतमध्ये.
ओके, याची क्वालिटी बेस्ट आहे, एकदम फोम आहे.
रनर पण मोठा आहे बघा, असे नाही मार्केटमध्ये एकदम बारका रनर लावले असं नाही, आपल्याकडे मोठा रनर आहे.
म्हणजे तुम्ही याला पैसे खर्च करताय आणि जर तुमची चेन रनरच खराब झालं तर त्याचा उपयोग काही होत नाही. तर आपल्या इथं ही बेस्ट क्वालिटी मिळणार आहे. आपलं शॉप खूप जुनं आहे रविवार पेठेमध्ये आणि क्वालिटीसाठी सुप्रसिद्ध आहे. तुम्ही घेतलेली व्हरायटी कायमस्वरूपी तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा गिफ्टिंग आयटमसाठी घेऊन जाऊ शकता. हम्म
हे आपले ड्रेस वगैरे पॅकिंगसाठी आहे, स्पेशल त्याची साईज आहे बघा, तीन इंची साईज असते.
हां,
मोठा साडी असेल तरी ड्रेस वगैरे असेल तरी याच्यामध्ये बरोबर बसल.
ओके,
हे तुम्हाला डझन पाचशे चाळीसला बसल, सिंगल पीस पन्नासमध्ये असतं.
अच्छा, ओके
आणि ट्रान्सपरंटमध्ये ह्याच्यात मोठी साईज पाहिजे तरी मोठी पण भेटेल, मजला साईज पाहिजे तरी मजला साईज पण भेटेल. ह्याच्यात चार साईज असतं. हे डेमोसाठी फक्त एक साईज दाखवलं मी ड्रेससाठी.
ओके, अच्छा,
हे आपले शर्ट कवर वगैरे ठेवायचे आहे, मिनिमम पाच सहा शर्ट बसल, सात इंची साईज आहे.
ओके, ओ
आणि हा पॅन्ट कवर आहे, हे ऐंशी रुपये, सॉरी, ऐंशी रुपयाचे आहे.
ओ
हा पॅन्ट कवर इम्पोर्टेंट मटेरियलमध्ये, हा दीडशे रुपयाचा आहे.
हम्म ओके.
आणि ह्याच्या ट्रान्सपरंटमध्ये थोडीशी मोठी साईज आहे, ब्लाऊज कवर वगैरे ठेवा, फरकर ठेवा. हा एकशे वीस रुपये. ह्याच्यात थोडीशी हलकी क्वालिटी आहे, ते शंभर आहे. ह्याच्यात मिनिमम आठ दहा ब्लाऊज, हां, आठ दहा ब्लाऊज कवर पण बसल, दहा बारा परकर पण बसल.
हे एकशे वीसचं आहे का?
आणि हा कापडी ब्लाऊज कवर आहे बघा, बारा ते पंधरा का ब्लाऊज कवर बसल.
ओके.
साईज त्याची पंधरा इंच आहे. हे वरती एक पॉकेट पण आहे, पिना वगैरे ठेवायचे असेल तरी.
ओ
आणि ट्रान्सपरंटमध्ये इम्पोर्टेंट मटेरियल इम्पोर्टेंट मटेरियलमध्ये साडी कवर असतं आपल्याकडे.
ओ
शंभर रुपयापासून चालू आहे, शंभर, एकशे वीस, दीडशे, हे बघा, अशी क्वालिटी असतं. ह्याच्यात मोठे साईज पाहिजे तरी मोठे पण भेटेल. ब्लँकेट वगैरे ठेवायचे, ब्लँकेटपेक्षा घागरा कवर वगैरे असे कुठलं पण तुम्हाला यूजसाठी हवं तरी आपल्याकडे प्लास्टिकमध्ये सगळं साईज वगैरे भेटेल.
आता थंडीनंतर तुम्हाला असं वाटतं की कम्फर्ट कुठं ठेवायचे, कसे ठेवायचे, कम्फर्ट सोबत आलेली बॅग खराब होते, तर तशी बॅग आपल्या इथं अवेलेबल आहे.
हे इकडे मॅडम आहे ना, हा साईज पंधरा एकवीसची आहे.
हम्म
ह्याच्यात मोठी सोळा, सत्तावीस, सत्तावीस, एकोणतीस असे पाहिजे तेवढं मोठी साईज भेटेल.
ओ
हां, आता दाखवायला माझ्याकडे हा साईज आहे, बाकी सगळे साईज गोडाऊनमध्ये असतं. हां
अच्छा, तर तुम्ही किती पण क्वांटिटीत आपल्या इथून घेऊन पण जाऊ शकता, विक्रीसाठी हवे असतील तर.
हां हे बघा, कापडीमध्ये आता एक नवीन आले ब्लँकेट आहे बघा.
हम्म
हे साडेतीनशे रुपयाचे असते, कापडी क्वालिटी आहे, फोम वगैरे लावले, एकदम rough and tough quality आहे.
okay
हे साडेतीनशे रुपयाचे, ह्याच्यात मोठी साईज होते ते साडेचारशे रुपयाचे असतं. दोन साईज आहे.
ओके.
हे पण ब्लँकेटसाठीच आहे, घागरा कवर वगैरे काहीतरी ठेवायचे. हे जे हँडल पण असतं, स्टील रनर पण आहे.
अच्छा, बॅग जरी असल्या तरी उपयोगी पडतात. ह्या बॅग तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी यासोबत कॉस्मेटिक्स आणि घरातील बऱ्याच वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी वापरू शकता. यामध्ये बघा एकाच पाऊचमध्ये चार पाकिट आहेत. काय रेंज असणार आहे?
हे इम्पोर्टेड मटेरियलमध्ये आहे, दीडशे रुपये. आपल्याकडे एकच रेट आहे त्याचे, दीडशे रुपयाचे चार पीसचे सेट है.
ओके
ह्याच्यात सात आठ डिजाइन है, प्रत्येक डिजाइन में कलर भी रहता है अपने पास. और सब इम्पोर्टेड मटेरियल में, सादा मटेरियल कोई भी नहीं अपने पास. डेढ़ सौ रुपये का सिर्फ सेट रहता है.
ओके.
आप एक लो, ज़्यादा लो, कितना भी लो, एक ही रेट है, डेढ़ सौ रुपये.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि वॉशेबल म्हणजे वॉटरप्रूफ पण आहे हे.
हाँ, हे कॉस्मेटिक पाऊच आहे, लेदरचे आहे बघा, एकदम सेकंड आपल्या फर्स्ट लेदरचे क्वालिटी आहे. असे पॉकेट पण आहे, ते आतमध्ये बघा तुम्ही. हे फक्त हां
छान आहे. आतमध्ये त्यांनी चेन वगैरे दिले, कॉस्मेटिक ठेवायला कप्पे दिलेले आहेत आणि परत आपल्याला घेऊन जायला एकदम सोयीस्कर जाईल अशा हिशोबाने प्रवासामध्ये. या प्रूफ आहेत. तुम्ही जर प्रवासामध्ये जात असाल तर ओले कपडे ठेवण्यासाठी तुम्हाला याचा उपयोग होईल किंवा पावसाळ्यातही तुम्हाला कॉस्मेटिक यामध्ये हँडी होणार आहेत. यामध्ये तीन सायझेस आहेत.
हां तीन two fifty Piece shirt आहे.
परत एकदा याची two fifty. ओके
कॉस्मॅटिक वगैरे ठेवायचे ट्रॉलिंगसाठी कुठेतरी गेलं तरी हे एकदम दिसायला पण नाही असते, कापडी असते. हे तीन पीसचे शर्ट आहे, शंभर रुपयाचे शर्ट आहे.
ओके. ओ
हे ट्रान्सपरंटचे आहे, ह्याच्यात पण तीन साईज आहे.
ओ
हे दीडशे रुपयाचे सेट आहे.
ओके.
हा ह्याच्यात थोडासा मोठा साईज आहे, हा एकशे ऐंशी रुपयाचे शर्ट आहे.
ओके. ओ
म्हणजे हे ट्रान्सपरंटच आहे, सगळं इम्पोर्टेंट मटेरियलमध्येच आहे, साधा मटेरियल कुठलं पण नाही आहे.
ओके.
हे एक कानातला इयरिंग्स वगैरे ठेवायचे आहे.
ओके.
हां, एकशे ऐंशी रुपयाचे हे एकदम राऊंड शेप आहे बघा. आणि याच्यामध्ये सेम कापडमध्ये आणि सेम क्वालिटीमध्येच आहे. हे कॉस्मेटिक पाऊच आहे.
ओके. इथं लिपस्टिक वगैरे ठेवायला जागा आहे बघा.
हां,
लिपस्टिक ठेवायला किंवा आय शॅडो, आयलायनर वगैरे ठेवण्यासाठी कप.
एकशे ऐंशी रुपयाचे, दोन्हीचे एकच रेट आहे.
ओके.
आणि एक सेम क्वालिटी आहे, इयरिंग्स वगैरे ठेवायचे. याच्यात तर छोटे छोटे पॉकेट आहेत, दहा पॉकेट असे बघा.
ओ वाव
हे दीडशे रुपयाचं आहे. हा व्हॅनिटी बॉक्स आहे, दीडशे रुपयाचा.
वा. तुमच्या मैत्रिणीचं लग्न जरी ठरलं असेल तर तुम्ही अशा प्रकारचा व्हॅनिटी बॉक्स देऊ शकता छोटूसा.
हा आपलं नवीन क्वालिटी आहे, कॉस्मेटिक पाऊच वगैरे लेदरचे आहे. हे दीडशे रुपयाचे असतं.
तुम्ही तीन कलर आहेत.
हां, ब्राऊन, पिंक, व्हाईट. हा ज्वेलरी बॉक्स आहे, चार पॉकेट आहे और बँगल्स वगैरे ठेवायचे आहे बघा.
ओके. ओ, इकडे पण कप्पे दिलेले आहेत त्यांनी.
हां, हे दीडशे रुपयाचे आहे. ह्याच्यात कलर्स, डिझाईन्स वगैरे भरपूर असतं.
अच्छा.
हे डेमोसाठी फक्त. हा बघा, सेम क्वालिटीचं आहे.
ओके. लग्न सराईत कोणाला मैत्रिणीला किंवा बहिणीला गिफ्ट देण्यासाठी तुम्हाला हा खूप छान जाणार आहे.
हे आपले रेग्युलर बँगल बॉक्स आहे, कुठंतरी ट्रॅव्हलिंगमध्ये गेलं तरी एकदम यूज होणार. हे चार रोलचे आहे, बाकी एक रोल, दोन रोल, तीन रोल, चार रोल आणि पाच रोल, पाच साईज असतं. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे वीस त्याची अशी रे रेंज असतं.
रोल वाढेल तसे रेट वाढतील.
हां, फक्त चार रोलचे आहे तर हा शंभर रुपये. बाकी जसे रोल वाढला तरी तसे रेट वाढणार.
ओके. हम्म.
हे आपले प्लायवूडचे आहे.
ओके.
हां, एकदम प्लायवूड आहे. ह्याच्यात पण दोन रोल आहे, तीन रोल आहे, चार रोल आणि एक रोल आहे.
ओके.
आणि आतमध्ये वेल्वेटचे कापड आहे. हा दोन रोलचे दोनशे रुपये, तीन रोलचे म्हणजे पन्नास रुपये वाढून जातं आहे.
ओके.
त्याचे रोल वाढले तरी पन्नास रुपये वाढून जाते.
आता खूप छान आहे.
तरी एक नंबर क्वालिटी आहे. एकशे वीस रुपयाचे आहे. हे ट्रॅव्हल बॅग आहे, वॉटरप्रूफ आहे.
ओके. लाईट वेट पण आहे.
हां, याच्यात कलर भरपूर असतं आपल्याकडे. क्वालिटी आहे, मिनिमम वीस तीस किलो वजन घेणार आहे.
ओके.
हे बघा, एवढी मोठी साईज आहे. हे टू फिफ्टी आहे, अडीचशे रुपये.
ओके.
कलर्स वगैरे भरपूर भेटेल आपल्याकडे.
हां.
पाऊच वगैरे हे बघा, नवीन आलं आहे.
अच्छा.
त्याच्यात कलर्स वगैरे ऑप्शन असतं.
हां.
हा एकशे ऐंशी रुपयाचं बघा.
ओके. आपण प्रवासात हे कुठेही लावून अडकून परत आपल्याला हवं ते ट्रान्सपरंट असल्यामुळे दिसतं आपल्याला पटकन. तर ब्रश वगैरे पण ठेवता येतील
हे आपले वॉच कवर, पायल कवर, हे ट्रॅव्हल्स पाऊच वगैरे असते. ट्रॅव्हल पाऊचमध्ये पण आपल्याकडे हे सात पीसचे पण सेट असते. Shirt, pant, leggings, kurti, shoes वगैरे सर्वच असं सात पीसचे सेट असतं, ते सर्वच ठेवायचे.
यामध्ये.
हां, अडीचशे रुपयाचे सेट आहे, सात पीस, हां सहा पीसचे सेट आहे.
हा कितीला बसतो? ओके. ओके. सहा पीस येतात टोटल.
हम्म.
हे जे आहे ना ट्रॅव्हल बॅग, यामध्ये तर खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही इथं येऊन अजून तुम्ही आला तर अजून दादा दाखवतील. आपला व्हिडिओ खूप मोठा होईल प्रत्येक व्हरायटी कव्हर करत बसलो तर.
हे वेलवेट batve है आपने, ये चौदह सौ चालीस रुपये डजन है, सिंगल पीस डेढ़ सौ रुपये है.
हां. ओके.
इसमें फिर आगे ये देखो कपड़े का है, एकदम वाइट है, क्रीम कलर, मोती हैंडल आएगा.
हां.
ये सात सौ बीस रुपये डझन है.
ओके.
साईज है नऊ बाय पाच, मोठी साईज आहे.
ओके.
असे हे सिंगल पीस दोनशे एकशे ऐंशी रुपये असतं. हा नऊशे रुपये डझन आहे, नवीन डिझाईन आहे. त्याच्या आतमध्ये पॉकेट पण असतं, छोटासा बारका पॉकेट आहे. हे बघा असे.
ओके. हां.
हे आपले पंधराशे साठ. हे फक्त एक क्वालिटी आहे, तो मागे हा फक्त साडेपाचशे एक पीस आहे.
ओके.
ह्याच्यात मिनिमम बावीस कलर असतात. तुम्हाला जसं मॅचिंग कलर हवे तरी मला सांगा, मी तुम्हाला फोटो वगैरे पाठवून देतो.
ओके.
त्याच्यात रेट नाही होणार, फक्त साडेपाचशे रुपये एकच रेट आहे. आता संक्रांती गिफ्ट द्यायला पण एकदम सब्जी वगैरे आणायला एकदम रफ अँड टफ क्वालिटी आहे ते.
प्राइस?
हा, त्याच्यात आठशे चाळीस रुपये डझन पासून चालू आहे. तीन साईज आहे आणि दोन क्वालिटी आहे, दोन्ही क्वालिटीमध्ये फरक असते.
ओके.
असे आपले कॅनव्हास बॅग वगैरे भाजी वगैरे आणायला, गिफ्ट वगैरे द्यायला त्याच्यात चारशे वीस रुपये डझन पासून चालू आहे, बाराशे रुपये डझन तक आहे.
ओके.
ह्याच्यात हे आठशे चाळीस रुपये डझन आहे, सिंगल पीस ऐंशी रुपये. ह्याच्यात साईज भेटेल, हा सर्वात मोठी साईज आहे.
ओके.
बाकी ह्याच्यात साईज वगैरे बघा, साईज मीडियम वगैरे असेल तरी रेट कमी आहे. बाकी सर्वात मोठी साईज आठशे चाळीस रुपये डझन आहे. साईज असेल तरी त्याचं रेट असतं.
सगळ्यात छोटी चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
ऑर्गनायझर आहे, जीन्स, टी शर्ट, लेगिन्स वगैरे ठेवायचे. त्याचं असं पकडायला पण हँडल पण आहे. हा सगळ्यात इम्पॉर्टंट क्वालिटी आहे.
ओके.
हा हा सिंगल पीस दोनशे रुपयाचे असतं. याच्यात लो क्वालिटी पण असतं आपल्याकडे, एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग, असे सेम क्वालिटीमध्ये आणि सेम पॅटर्नमध्ये. हा बघा, हा एकशे वीस रुपयाचे आहे.
ओके. हम्म.
त्याच्या खालचे हा दीडशे रुपयाचे आहे. असं ट्रान्सपरंटमध्ये सेम क्वालिटी आहे.
अच्छा.
हा आपले एकशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये, एकशे वीस रुपये अशी क्वालिटी आपल्याकडे.
ओके. आणि फोल्ड झालं की असं इतकं छोटं फोल्ड होतंय बघा, एकदम छोटूसं फोल्ड होतं. असं तुम्हाला काम झालं तर असं फोल्ड करून ठेवता पण येतं. यामध्ये व्हरायटी आणि क्वांटिटी आपल्याकडे भरपूर आहे बघा.
फक्त एक हा पुष्टाची आहे. ते सगळे आपले चायना आयटम आहे. हा इंडियन आहे.
ओके.
हा दीडशे रुपयाचा आहे. हा, याच्यात मिनिमम कलर वगैरे भरपूर असतं.
दीडशे रुपयाचं आहे. ओके.
हा फोल्ड पण असे होत आहे बघा, आतला पुस्तक काढला तरी असे फोल्ड होणार आहे बघा.
ओके.
कुठे तुम्हाला तुमचं काम तरी पडलं तरी कुठं पण ठेवायचे पण एकदम इझी असतं.
ओ,
ह्याचं पण कसं असतं, तुम्ही हे तार वगैरे असतं ना, ते आतमध्ये ओढलं तरी एकदम फोल्ड होणार, असे फोल्ड होणार.
फोल्ड होतं हे असेवाले.
हम्म. मोठे कपाट वगैरे मध्ये ठेवायचे. मागे पण पुढे पण चेन आहे आणि असे पण चेन आहे, दोन चेन आहे.
ओके. म्हणजे साडी तुम्ही काढायची म्हटल्यावर इकडूनही खोलू शकता आणि इथूनही खोलू शकता किंवा टाकू शकता.
हा हा ह्याच्यात मोठा साईज आहे. हा सहासष्ट लिटर आहे. ह्याच्यात तीन साईज असतात आपल्याकडे, सहासष्ट आहे, फोर्टी फोर आहे और चोवीस आहे, तीन साईज आहे. फक्त डेमोसाठी फक्त मोठी साईजच दाखवलंय.
ओके.
ह्याचं पण आपल्याकडे क्वालिटी वगैरे हा बघा, हा फ्लावर प्रिंटचे इम्पोर्टेड मटेरियल आहे, सेम क्वालिटी आहे, सेम साईज आहे. म्हणजे हा फक्त साडेतीनशे रुपयाचा आहे. थोडा आतला आपल्याकडे तीनशे वाले पण आहे, अडीचशे वाले पण आहे, दोनशे वाले पण आहे.
आणि हे वालं हे?
हे दोनशे वाले आहे. ह्याच्यात थोडंसं क्वालिटी स्टँडर्ड असेल तरी ते अडीचशे, त्याच्यात तीनशे.
ओके.
हा सर्वच महंगी क्वालिटी आहे आणि एकदम जाड कापड आहे.
हां.
हा साडेतीनशे रुपयाचा असतं.
ओके.
ह्याच्यात तीन साईज आहे, म्हणजे तीन क्वालिटी आणि तीन साईज आहे.
ओके.
जसं तुम्हाला क्वालिटीमध्ये हवं तरी तसे साईज वगैरे भेटेल.
ओके.
हम्म.
हे लेगीज, जीन्स, टी शर्ट ठेवायचे, सहा कापड असतात त्याच्यात आणि मागे चेन पण असतं. कसं असतं, तुम्ही असं फोल्ड चेन पण असं केलं तरी एकदम फोल्ड होणार असे.
ओके ओके हां
हे पण दीडशे रुपयाचे, हा पण दीडशे रुपयाचे, सेम क्वालिटी आहे. त्याचे फक्त चेन नाही आहे पुढे.
ओके
टू पीस सेट आहे.
ओके
हा बारका पण आहे, मोठा पण आहे. बघा, हा बारक्याची साईज आहे आणि खालचे ते मोठा साईज आहे.
हां ओके, फोल्डेबल आहे हे.
हा फोल्डेबल आहे. आपले काहीतरी खेळणी वगैरे ठेवायचे असेल तरी आणि बारके पोराचे कपडे वगैरे ठेवायचे असेल तरी एकदम युजेबल आयटम आहे. हे आपले अडीचशे रुपयाचे सेट असते दोन्ही.
ओके
हे आपले जे ह्याच्यामध्ये आपले डबल कॉम्बोचे पण आहे. हा side cover single combo आहे, डबल कॉम्बोचे असेल त्याच्यावर ते फ्लॅप पण असेल.
okay ओके
हा ते आपले तीनशे रुपयाचे आहे. बाकी हा सिंगल आहे तो दीडशे रुपयाचा असतो.
हां, तो तीनशेला येतो.
हा डबल फ्लॅप आहे.
याच्यावर झाकण पण असतं आणि शेजारी अजून एक कप्पा पण असतो, तर तो तीनशे रुपयाला येतो.
हा
आता हे ओके
हे बघा असे येणार. हे डबल कॉम्बोचे आहे. त्याचे हे बघा, हे फ्लॅप वगैरे असतं. हे दोन्ही साईडचे सिंगल सिंगल फ्लॅप आहे.
हां
म्हणजे तुम्ही कुठला पण एक हा उघडू शकत नाही, एक एक पण उघडू शकत.
ओके, वेगवेगळ्या उघडू शकतो, एका वेळेस दोन्ही उघडायची गरज नाही.
त्याच्यात जीन्स वगैरे ठेवायचे असेल, ह्याच्यात टी शर्ट वगैरे ठेवायचे असेल तरी ते एकदम क्वालिटी आहे.
व्यवस्थित आहे. तीनशे रुपयाला तो बॉक्स येतो.
हा
सेम याच साईज मध्ये दुसरा येईल. हा सुद्धा एकदम सुंदर बॉक्स आहे बघा. हा वरचा एक कप्पा येतो आणि याला खाली ड्रॉवर पण येतात
हा दोन ड्रॉवर आहे बघा असे.
आणि हे सगळं फोल्ड होणार आहे, बरोबर ना?
हम्म
काय रेंज जातो याची?
हे तीनशे रुपयाचे आहे.
ओके, तीनशे रुपयाला.
एकदम फोल्ड होतो ते. हा बघा, असं तरी आतला तो खिसा वगैरे काढलं तरी एकदम फोल्ड.
काढलं की छोटीशी घडी होऊन जाणार.
हा फुल
संक संक्रांतीच्या साठी एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे. बॅग आहेत बघा जी लेडीजला लागतेच.
भाजी वगैरे आणायला असेल तरी तर हे बघा, वाटायला पण एकदम हे आपले रेग्युलर क्वालिटी आहे. हे अडीचशे रुपये डझन आहे.
आणण्यासाठी असे batve वगैरे हवे असतील किंवा तुम्ही घरून बिझनेस करत असाल, याच प्रकारे इथं क्लचचे प्रकार आहेत बघा. पर्सची व्हरायटी आहे. हे क्वांटिटी बघा तुम्ही सगळ्यांची. इथे तुम्ही बघताल क्लचची सगळी व्हरायटी आहे, हे सगळ्या क्वांटिटी आहे. हे बघा आता हे नवीन पॅटर्न आलेला आहे, यामधली पण व्हरायटी आहे. बॅग्स आहेत तिथं
असे बॅग्स पण आहे बघा, फक्त बाराशे रुपये डझन आहे. एकदम लेदर क्वालिटी वगैरे असे असतं. क्वालिटी रफ अँड टफ आहे बघा.
एकदम सुंदर. तर तुम्ही घरून बिझनेस करत असाल तरी तुम्हाला ह्या बिझनेससाठी हा एकदम छान उपाय आहे. आणि पुण्यातल्या पुण्यात असल्यामुळे तुमचा खर्च आणि वेळ दोन्ही वाचणार आहे. दादांशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही इथून ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता.